सामाजिक कार्यकर्त्या एडवोकेट रिमा काळे खरात दिव्यांगांसाठी उतरल्या मैदानात. दिव्यांग सक्षम करण्याची गरज, एडवोकेट रिमा काळे खरात यांचे जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे मागणी. दिव्यांगांना मालमत्ता करमध्ये पन्नास टक्के सूट द्या, सामाजिक कार्यकर्ते एडवोकेट रिमा काळे खरात यांचे जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे मागणी. आज दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार सामाजिक कार्यकर्त्या एडवोकेट रिमा काळे खरात दिव्यांगांसाठी रस्त्यावर मैदानात उतरले. दिव्यांगांना सक्षम करण्याची गरज, एडवोकेट रिमा काळे खरात यांनीचे जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे. दिव्यांगांना घरकुल द्या आणि त्यासाठी जागा नसेल तर जागा द्या. दिव्यांगांना मालमत्ता करमध्ये पन्नास टक्के सूट द्या. सामाजिक कार्यकर्ते एडवोकेट रिमा काळे खरात यांचे जालना महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांच्याकडे मागणी केली आहे. यावेळी महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड, यावेळी सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे, चरण रायमल आदींची उपस्थिती होती.
मी ॲडव्होकेट रिमा काळे खरात. आता आम्ही महानगरपालिकेमध्ये आलेलो आहोत. ॲक्च्युली विषय हा आहे, यापूर्वी आम्ही जिल्हा परिषदलाही आता गेलो होतो. विषय हा आहे की दिव्यांगांसाठी नेमकं होतं काय? दिव्यांगांसाठी शासनाकडून अनेक योजना आहेत, मात्र ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या जात नाही. मला कुठला अधिकार आहे हे जर मला माहिती असेल तर मी मागू शकते की मला हा अधिकार आहे आणि माझा अधिकार मला मिळाला पाहिजे. मुळात काय होतं, दिव्यांगांसाठी एवढ्या एव एवढ्या वेगवेगळ्या योजना आहे, एवढे निधी आहेत, म्हणजे महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, यांचं जे टोटल उत्पन्न आहे त्यातला पाच टक्के निधी हा ह्या लोकांसाठी वापरला, दिव्यांगांसाठी वापरलाच गेला पाहिजे. यांना घरकुलं दिलेच गेले पाहिजे. घरकुलासाठी जर यांच्याकडे जागा नसेल तर ती जागासुद्धा अवेलेबल करून दिल्या गेली पाहिजे. इव्हन जर मालमत्ता कर जो आहे तर मालमत्ता करामध्ये पन्नास टक्के माफी दिव्यांगांसाठी आहे. जर घर वडिलांच्या नावानं असेल आणि वडील दिव्यांग नसतील किंवा त्या घरामध्ये त्या घरामध्ये कुणीही एखादी व्यक्ती असेल आणि ती अपंग असेल तर त्यालासुद्धा त्या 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 घरामध्ये, ज्या घरामध्ये दिव्यांग राहतो, ज्या घरामध्ये दिव्यांग फॅमिली मेंबर आहे त्यांनासुद्धा पन्नास टक्के मालमत्ता करामध्ये माफी आहे. मुळात मुद्दा असा आहे, आत्ता माझं उपायुक्त मॅडमसोबत बोलणं झालं की जनजागृतीच नाही आहे. लोकांना यांचे अधिकारच माहीत नाही की त्यांच्यासाठी काय आहे. केवळ दोन तीन हजार रुपये यांना दिल्या जातात. एखाद्या अपंगाला दान द्यावं, जसं मंदिराच्या बाहेर दान दिलं जातं पुण्य मिळवण्यासाठी, तसा तसा फक्त प्रकार चालू आहे की इम्प्लिमेंट होतच नाही. जे काही योजना आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या जात नाही. आत्ता मॅडमशी माझी जेव्हा चर्चा झाली नंदा गायकवाड मॅडमसोबत, तर त्या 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 मला सांगत होत्या जी आर असं आहे, हे असं आहे. मी त्यांना बोलले की मॅडम सगळे जी आर माझ्याकडे सुद्धा आहे. महत्त्वाचा मुद्दा हा आहे की जी आर किती किती अंमलामध्ये येतात, जी आर अंमलामध्ये येणं आवश्यक आहे, त्याच्यावर अंमल होणं आवश्यक आहे, ते लोकांच्या पदरात पडणं आवश्यक आहे. आणि लोकांच्या पदरात पडण्यासाठी आम्ही नक्कीच आता इथून पुढं काम करणार आहोत. एक माझी अशी इच्छा आहे की जनजागृती जी आहे, दिव्यांग जागृती मेळावा होणंसुद्धा आवश्यक आहे. प्रत्येकाला त्यांचे अधिकार काय आहेत हे समजलं पाहिजे. त्यांना त्यांचे अधिकार जेव्हा समजतील तेव्हा ते अधिकार मागतील. नियमानुसार दोनशे स्क्वेअर फूट जागा इथे त्यांना धंद्या पाण्यासाठी द्यायला पाहिजे असते. त्याच्यामध्ये अक्षरशः मॅडमशी आता माझं बोलणं झालं की त्यांना जे आहे तर रात्रीच्या शाळेपासून यांना रात्रीची शाळासुद्धा गव्हर्नमेंटनं सुरू करायला पाहिजे असा जी आर आहे. यांच्यासाठी उद्योगधंदेसुद्धा काढून द्यायला पाहिजे. इव्हन यांच्या विवाहासाठी, दिव्यांगाच्या विवाहासाठी सुद्धा प्रशासनाने प्रयत्न केलेच पाहिजे. दिव्यांग हा काही दोष नाही आहे, ते दिव्यांग म्हणून जन्माला आले हा काही त्यांचा गुन्हा नाही आहे. मात्र अक्षरशः आडगळीत पडल्यासारखं लाईफ हे दिव्यांग जगत असतात. आणि मॅडमलाही आता बोलले मी की मॅडम, आपण आपल्या पोटच्या लेकरासाठी जेवढी मरमर करतो तेवढी मरमर ह्या लोकांच्या पदरात पाडण्यासाठी केल्या गेली पाहिजे. आणि पदरात काय तर दोन तीन हजार रुपये नको, हे लोक इतके सक्षम बनवले गेले पाहिजे, दिव्यांग इतके सक्षम बनवले गेले पाहिजेत की त्यांनी इन्कम टॅक्स भरला पाहिजे, इतकी त्यांची कमाई होणं आवश्यक आहे. आणि त्यासाठी शासनाला केवळ जी आर दाखवून जमणार नाही, तर प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला काम करावं लागेल, प्रत्यक्ष यांच्या पदरामध्ये टाकावं लागेल. आणि हे आपण उपकार करत नाही, कारण दिव्यांग हा या समाजाचा फार सर्वात महत्त्वाचा घटक आहे आणि त्यांची दयनीय अवस्था खरंच बघवत नाही. जेव्हा मी आता त्यांच्या संदर्भात जो काही स्टडी केली, जे काही मी बरेच त्याचे जी आर वगैरे वाचून काढले, तर आता वेळ आहे ह्या जी आर जे आहेत याचं अंमलबजावणीची वेळ आलेली आहे आणि ही अंमलबजावणी आपण नक्कीच करून घेऊ. त्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे ही आहे की तुकाराम मुंडे सरांकडे हे खातं गेलेलं आहे आणि तुकाराम मुंडे सरांकडे खातं गेलं म्हणजे ते शंभर टक्के आता त्याचं इम्प्लिमेंट होणार आहे. आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून या यामध्ये सहभागी होऊया, सगळ्यांनी मिळून दिव्यांगांसाठी नक्कीच त्यांना पायावर उभं करण्यासाठी प्रयत्न करूयात.